केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प संसदेसमोर मांडला. या अर्थसंकल्पाकडून मध्यम वर्गाला प्रचंड मोठ्या प्रमाणात आशा होत्या. टॅक्स स्लॅब्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिफॉर्म्स येतील अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र मध्यम वर्गाच्या हाती फार काही लागलेलं नाही, असा एकंदरीत सूर अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मध्यम वर्गामध्ये उमटला आहे. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार 3 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर आता कोणत्याही प्रकारचा टॅक्स आकारला जाणार नाही. मात्र 3 लाख ते 7 लाख रुपयांपर्यंतचं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 5% एवढा टॅक्स भरावा लागणार आहे. 7 लाख ते 10 लाखांपर्यंतचं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 10%, 10 ते 12 लाख रुपयांसाठी 15%, 12 ते 15 लाखांसाठी 20% आणि 15 लाख आणि त्यापुढील उत्पन्नावर 30% एवढा टॅक्स भरावा लागणार आहे. स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000वरून 75,000 रुपयापर्यंत नेण्यात आली आहे. त्याचप्रमाणे एंजल टॅक्समधनं सर्वसामान्यांची सुटका करण्यात आली आहे. हाच तो काय दिलासा असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. या अर्थसंकल्पानुसार सोने, चांदी आणि मोबाईल हे आता स्वस्त होणार आहेत. त्यावरचं आयात शुल्क घटवण्यात आलं आहे, तर प्लास्टिक महाग होणार आहे. या अर्थसंकल्पामुळे एकंदरीतच शेअर मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात खळबळ बघायला मिळाली. निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर शेअर मार्केट आज जवळपास 650 अंकांनी कोसळला. त्यामुळे मध्यमवर्गीयांचं शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. सर्वसामान्य माणसांना केंद्रीभूत मानून हा अर्थसंकल्प सादर केला असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक आणि महिलांना या अर्थसंकल्पाद्वारे न्याय देण्याचं काम अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. पायाभूत सुविधांना या अर्थसंकल्पाद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये वाव मिळणार आहे आणि त्यामुळे देश प्रगतीकडे वाटचाल करेल असा विश्वासही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.